देवा हाती रूप धरविला आकार, नेदू निराकार होऊ त्यासी. तुकोबारायांची सत्ता. तुकोबाराय म्हणतील तसं, तुकोबाराय म्हणतील त्या पद्धतीनं, तुकोबाराय म्हणतील तिथं त्या देवाला प्रकट व्हावं लागतं. देवाच्या हातात कुठं प्रकट व्हावं हे नाही, ते आहे हे भक्ताच्या हातामध्ये. भक्ताची सत्ता देवावर चालते, देवाची सत्ता भक्तावर चालत नाही, हे लक्षात घ्या. मी अधिक प्रमाण देत नाही आपल्याला, पण देवावर त्यांची सत्ता चालते, इतका मोठा ज्यांचा अधिकार. ते म्हणतील तिथं परमात्म्याला प्रकट व्हावं लागतं, ते म्हणतील त्या रूपामध्ये प्रकट व्हावं लागतं. आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे, जो मी तुझं पाहे पांडुरंगा, किंवा वेळोवेळा असे जे काही पाठ आहेत त्याच्यामध्ये आता दृष्टी पुढे ऐसाची आहे, असा असा राहा नाही, असाच राहा, असाच. तुळशीहार गळा कासे पितांबर आवडे निरंतर, हे ध्यान का हेची ध्यान, हेच ध्यान जर तुकोबारायांना अपेक्षित असेल तर तेच ध्यान भगवंताला धारण करावं लागेल. याच्याकरता आता कथा सांगून आपल्याला आपला वेळ घेत नाही, फक्त मुद्दा एवढाच आहे की ज्याने भगवंताला आपलं जीवन समर्पित केलं तो भगवंताची पत्नी झाला, आणि जो भगवंतावर सत्ता गाजवतो तो भगवंताची पत्नी झाला. अशी सत्ता ज्याला गाजवता येते तो काला वाटण्याचा अधिकारी. थोडक्यात कंठामध्ये कृष्णमणी धारण करणं याचे चार अर्थ आपण बघितले. कंठामध्ये कृष्णमणी धारण करणं म्हणजे असत्य, अकल्याणाचं न बोलणं. कंठामध्ये कृष्णमणी धारण करणं म्हणजे अखंड नामचिंतन करत राहणं. कंठामध्ये कृष्णमणी धारण करणं म्हणजे भगवंताला समर्पित होणं, आणि कंठामध्ये कृष्णमणी धारण करणं याचा अर्थ भगवंतावर सत्ता गाजवणं. हे जेवढं सगळं ह्या चारही गोष्टी ज्याला जमल्या तो काला वाटण्याचा अधिकारी. म्हणून तुकोबाराय बोलतात, कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश, म्हणून काला वाटू एकमेका वैष्णव निका संभ्रम विठोबा.
कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका वैष्णव निका संभ्रम. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय या अभंगामधून आपल्याला काला वाटण्याकरता आम्ही काय साधन केलं त्याचा विचार सांगतात. तो विचार अल्प शब्दामध्ये आपण बघून आलो. काल्याचं कीर्तन आहे, आपल्या संप्रदायाचा दंडक आहे की काल्याच्या कीर्तनामध्ये भगवंताचं थोडंसं चरित्र सांगितलं पाहिजे, म्हणून थोडंसं चरित्र सांगतो. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, गोकुळातलं चरित्र सांगा असं तुकोबारायांनी आपल्याला सांगितलं. काल्याच्या कीर्तनामध्ये कोणतं चरित्र सांगावं, कीर्तनकार स्वतंत्र नाही. केले देवे गोकुळी, गोकुळातलंच सांगा, कीर्तनकार स्वतंत्र नाही. पण काल्याच्या कीर्तनामध्ये किती चरित्र सांगायचं याला मात्र कीर्तनकार स्वतंत्र आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात चरित्र ते विस्तारावे नाही म्हटलं, उच्चारावे. त्यामुळे फक्त आपल्याला त्याचा उच्चार करायचा, फार वेळ आपला घेणार नाही. अगदी अल्प स्वल्प शब्दामध्ये भगवंताचं चरित्र आपल्या समोर ठेवतो. भगवान श्रीकृष्णांचं चरित्र म्हणजे पावला पावलाला आश्चर्य. भगवान श्रीकृष्णांचं चरित्र म्हणजे पावला पावलाला नुसतं आश्चर्य नाही, तर पावला पावलाला आनंदयुक्त आश्चर्य हे भगवंतांनी निर्माण करून दिलं. आपल्याकडे परमात्मा सच्चिदानंद घन म्हणून सांगितला जातो. सदरूप सदांशामध्ये परमात्मा धर्मरक्षण करत असतो, चिदांशामध्ये परमात्मा ज्ञानरक्षण करत असतो आणि आनंदांशामध्ये परमात्मा आनंदाचं रक्षण करत असतो. म्हणून सद्रूपातला अवतार हा रामावतार आहे, चिदरूपातला ज्ञानावतार हा कपिल अवतार किंवा दत्त महाप्रभूंचा अवतार आहे आणि आनंद स्वरूपाचा अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा अवतार आहे. भगवान श्रीकृष्ण इथं अवताराला आले तो आनंद देण्याकरता आले. याचा अर्थ रामावतारात आनंद नाही असं नाही, पण रामावतार आणि कृष्ण अवतार याच्यामधलं थोडं अंतर जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल. अगदी धावता विचार सांगतो. रामचंद्र प्रभू दुपारी 12 वाजता अवताराला आले, हे रात्री 12ला आले. रामचंद्र प्रभू राजवाड्यात आले, हे तुरुंगात आले. रामचंद्र प्रभू एकाच आईबापाचे आहेत, हे दोन दोन आईबापाचे आहेत.
रामचंद्र प्रभू अवताराला आले, एकदम सरळ साधं जीवन आहे. राम या शब्दामध्ये एकही जोडाक्षर नाही आणि कृष्ण या शब्दामध्ये दोन्ही जोडाक्षर आहे. रामचंद्र प्रभू अवताराला आले तेव्हा निळ्या वर्णाचे, हे अवताराला आले ते काळ्या वर्णाचे. काळ्या रंगाचा एक स्वभाव असतो महाराज, काळ्या रंगाचा एक स्वभाव असतो. तुम्ही उत्तम सुंदर असं चित्र काढा कागदावरती, सुंदर चित्र काढा आणि सगळं चित्र काढून झाल्यावर त्याच्यावर एक तांब्या भरून काळा रंग होता. काय होतं? चित्र काही दिसत नाही. दुसऱ्याला वर येऊ न देणे हा काळ्या रंगाचा स्वभाव. काळ्या रंगाचा हा स्वभाव आहे. काळा रंग दुसऱ्याला वर येऊ देत नाही. निळ्या रंगाचं तसं नाही. त्यामुळे रामायणामध्ये मारुतीरायाला रामा एवढंच महत्व आहे. हो, मंदोदरीलाही तेवढंच महत्व, लक्ष्मणालाही तेवढंच महत्व. भरत अरण्यात नव्हते पण रामराया एवढंच महत्व, उर्मिलेला तेवढंच महत्व, नाही नाही रावणालाही तेवढंच महत्व. तर रामायण रंगतं है ना. पण कृष्ण अवतारात कुणाला महत्व आहे? त्याला सोडून दुसऱ्याला वर, दुसऱ्याला वर येऊ न देणे हा काळ्या रंगाचा स्वभाव. त्यामुळे भगवान किती फरक सांगू, शेवटचा फरक सांगतो. रामावतार आणि कृष्णावतारातला शेवटचा एक फरक सांगतो. रामासारखं वागणं सगळ्यांना शक्य आहे पण कोणी तसं वागत नाही, आणि कृष्णासारखं वागणं कुणालाही शक्य नाही पण सगळ्याची मरमर तिथं आहे. रामावतार वेगळा, कृष्णावतार वेगळा. भगवान श्रीकृष्ण अवताराला आले वसुदेव देवकीच्या पोटी. पहिल्यांदा वसुदेवाच्या हृदयात प्रकट झाले. हृदयातले भगवान वैधिविद्येद्वारे देवकीच्या गर्भात टाकल्या गेले आणि गर्भातून भगवंताचं प्राकट्य झालं. अयोनी संभव नोहे काही श्रमे, नामयाचा स्वामी प्रकटला, असं नामदेवरायांनी त्याचं वर्णन केलं. पुष्कळ भागवतातला वगैरे विचार सोडून द्या. अवताराला आले, आधीचा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. 6 मुलांना कंसाने मारलंय. 7व्या मुलाचा गर्भ भगवंतानी योगमायेने रोहिणीच्या गर्भामध्ये बलरामदादांच्या रूपाने नेऊन ठेवलेला आहे. आणि 8व्या वेळेला भगवंताचा आविर्भाव झाला आणि हा आविर्भाव झाल्यानंतर आधीच्या 6 मुलांसारखा कंस याला मारेल असं जेव्हा देवकीला वाटलं तेव्हा देवकीनं सांगितलं, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, झणी कंसासी कळेल माझ्या बाळासी मारेल, माझ्या बाळाला मारेल, याला लपवा, याला लपवा, लपवा. कुठं लपवा? लपवण्याकरता जागा काय? लपवणं कशाच्या तरी मागे असतं, लपवणं कशाच्या तरी खाली असतं, लपवणं कशाच्या तरी मध्ये असतं. बरं का? लपवण्याच्या तीनच जागा असतात, मागे, खाली, मध्ये. या तीनच लपवण्याच्या जागा आहेत. याच्या पलीकडे लपवणं नसतं. मग कशाच्या तरी खाली ठेवावं तर त्या तुरुंगात खाली ठेवण्यासारखं काही नव्हतं.
कशाच्या तरी मागे लपवावं तर मागे ठेवावं असं कपाट वगैरे त्या तुरुंगात काही नव्हतं. आणि कशाच्या तरी मध्ये लपवावं तर मध्ये लपवावं असं अवतीभोवती पुष्कळसं सामानही नव्हतं. मग कुठं लपवावं असा प्रश्न जेव्हा वडिलांना पडला तेव्हा वडिलांच्या चेहऱ्यावर गोंधळलेला भाव बघून भगवंतांनी आपल्या वडिलांना जवळ बोलवलं आणि जवळ बोलवून त्यांच्या कानामध्ये असं सांगितलं की मला आपण इथं ठेवू नका, मग कुठं ठेवायचंय?
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला.